नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वन विभागामध्ये, महाराष्ट्रातील वन विभागामध्ये वनरक्षक या पदाच्या 900 जागा निघालेल्या आहेत. तर त्याबद्दलची आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, 9 जागा निघालेल्या आहेत. बिगर अनुसूचित क्षेत्रातील अर्जदारधारकांसाठी 598 जागा निघालेल्या आहेत आणि अनुसूचित क्षेत्रासाठी 302 जागा निघालेल्या आहेत. अशा सर्व जागा मिळून 900 जागा निघालेल्या आहेत वनरक्षक पदाच्या. तर मित्रांनो, याची वेतन श्रेणी आहे 6व्या वेतन आयोगानुसार 5200 ते 20,200 रुपयेपर्यंत याचा पगार आहे मित्रांनो. आणि प्लस ग्रेड पे 1800 रुपये मानधन मिळतं वरून. आणि याची शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो बारावी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयासह 12वी उत्तीर्ण असावा हा अर्जदार. आणि अनुसूचित जमातीसाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण असावा. आणि माजी सैनिक हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी उत्तीर्ण असावा. याची वयोमर्यादा आहे मित्रांनो 18 ते 25. आणि याची शारीरिक पात्रता आहे मित्रांनो पुरुषांसाठी किमान उंची 163 सेंटीमीटर असायला पाहिजे आणि स्त्रियांसाठी 150 सेंटीमीटर असायला पाहिजे. आणि छातीचा घेर पुरुषांसाठी न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 84 सेंटीमीटर आणि स्त्रियांसाठी याची अट नाही. वजन हे मित्रांनो वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात असावे. स्त्रियांसाठी पण तसंच आहे. तर अनुसूचित जमातीमधील उमेदवारांसाठी खालीलपैकी शिथिलता आहे, म्हणजे किमान उंची असायला पाहिजे अनुसूचित जाती जमातीमधील 152.25 सेंटीमीटर पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी 145 सेंटीमीटर उंची असायला हवी. आणि छातीचा घेर पुरुषांसाठी न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 84 सेंटीमीटर मित्रांनो. आणि स्त्रियांसाठी याची अट नाही. वजन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात असावे. आणि मित्रांनो, दूरदृष्टीता आणि जवळ म्हणजे जवळील दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण असावे, केलेले असावे. मित्रांनो, चष्मा तेन असेल तर यामध्ये तुम्हाला घेतलं जाणार नाही. तर मित्रांनो, आणखी एक आहे या ठिकाणी खेळाडू प्रवर्ग विहित शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या व वय मर्यादेची अट पूर्ण करणाऱ्या खेळाडूंना विहित उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर इतकी सवलत देण्यात येईल, असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे झाली शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा शुल्क आहे याची खुल्या गटासाठी 500 रुपये, मागासवर्गीय गटासाठी 350 रुपये आणि माजी सैनिक यांच्यासाठी सूट आहे. मित्रांनो, आवेदन शुल्कात खालील दिलेल्या म्हणजे तुम्ही डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंग याच्याने तुम्ही हे पैसे भरू शकता. अर्ज करण्याची पद्धत आहे मित्रांनो ऑनलाईन. तर महापरीक्षा या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता तुम्ही स्वतः देखील तुमच्या कॉम्प्युटरवर. तर मित्रांनो, इतकी माहिती आहे याची. तर मित्रांनो, तुम्हाला पासवर्ड आणि युजर नेम हा सांभाळून ठेवायला हवा तुम्ही. तर मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे याची, वनरक्षक या पदाच्या भरतीची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.